तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शेतकऱ्यांच्या समस्यांना तिलांजली देणारे रमीबाज कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना बरखास्त करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी लोणार तहसीलदार यांच्या मार्फत राज्यपालांकडे केली. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी, वीज बिल माफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशी आश्वासने दिली होती. परंतु सत्ता आल्यानंतर सरकारने यातील कोणतेही आश्वासन पूर्ण न केल्याने राज्यातील जनतेमध्ये तीव्र संताप व्यक्त होताना दिसत आहे. राज्यातील शेतकरी अतिवृष्टी, कोरडा दुष्काळ व नैसर्गिक आपत्तीने त्रस्त असताना राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे विधिमंडळात बसून ऑनलाईन गेम खेळत असल्याचे वास्तव समोर आलेले आहे. त्यामुळे जनतेचा संताप अनावर झालाय. त्यामुळे अशा रमीबाज कृषीमंत्र्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी राज्यपालांकडे केली आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
शेतकरी आज ढगफुटी, गारपिटी यामुळं त्रस्त झालेला आहे. त्यांचे संपूर्ण शेत वाहून गेलेले आहे. त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कृषी मंत्री असतात आणि कृषी मंत्री कामकाजाच्या वेळेस त्या सदनामध्ये मोबाईलवर रम्मी खेळतात. म्हणजे किती असंवेदनशील कृषी मंत्री आहेत. आणि महाराष्ट्र शासन त्यांना पनिशमेंट म्हणून कृषी मंत्रीपद काढलं जातं त्यांच्याकडून आणि खेळ मंत्री म्हणजे क्रीडा मंत्री दिलं जातं. किती हास्यास्पद गोष्ट आहे. अशा असंवेदनशील मंत्र्याला तत्काल त्यांच्या पदावरून बरखास्त करावा अशी राज्यपालांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी केलेली आहे. आणि जर ही मागणी पूर्ण नाही झाली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या स्टाईलनं आंदोलन करत. जय महाराष्ट्र.